तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे थर्सडे आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर आजचा ब्लॉग पूर्ण डेली ब्लॉग असणार आहे. तुमचे मेसेज मला आले, खूप सारे कमेंट्स पण आले की ताई डेली ब्लॉग अपलोड कर. मागं पण मी एक अपलोड केला, पण अगोदरचे ब्लॉग्स खूप पेंडिंग होते आणि ते पण डेलीच होते. डेली लाईफमध्ये काय चालले तेच सगळे ब्लॉग सध्या चालू आहेत, तेच डेली ब्लॉग आहेत. दुसरे असे वेगळे काही डेली ब्लॉग्स नाही आहे. जे मी दिवसभरात घडते माझं तेच मी ते ब्लॉगमध्ये टाकते. तर हा पण आजचा डेली ब्लॉग असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. छान पूजा केली आहे सकाळ सकाळ आणि सगळी आज उपवास असल्यामुळे साबुदाणा वड्यांची तयारी करून ठेवली. तर आता मी साबुदाणे वडे तळणार आहे आणि छान कोशिंबीर केलेली आहे, ती पण काकडीची. इकडे पुण्यामध्ये जास्त लोक साबुदाणा वड्यासोबत दह्यामध्ये मी नेहमी काकडी खिसून टाकते आणि साखर जसं लागेल तसं घ्यायची, अशी कोशिंबीर खातो. तर चला ब्लॉग कंटिन्यू कर. तर आमच्या आहोंचं इथं काम चाललेलं आहे, बिझी पर्सन, त्यांचं सकाळपासूनच काम सुरू आहे, त्यामुळे आता मी त्यांना डिस्टर्ब करत नाही. छान छान वडे तळते आणि त्यांना नाश्ता देते बिचारे. बाय बाय, देऊ का नाश्ता? तर मी पूर्ण रूम क्लीन केलेली आहे आणि छान वाटतंय जेव्हा मी आता पूर्ण घर साफ केलं. आल्यानंतर मला पहिल्यांदा घर साफ करायला आवडतं, नाही तर मग ते खूप घाण दिसतं आणि खूप धूळ धूळ होते. त्यामुळे मी आल्यानंतर सगळीच भांडी सगळंच सगळंच क्लीन करते. इवन जसं आपण दिवाळीला साफसफाई करतो, दसऱ्याला साफसफाई करतो ना, अगदी तशीच मी जेव्हा येते तेव्हा पूर्ण घर साफ करते. म्हणजे पूर्ण सगळी भांडी सकट आणि पूर्ण म्हणजे गाद्या असेल किंवा गोधडे असतील सगळं मी धुवून काढते. कारण कसं होतं, खूप दिवस घर बंद राहिल्यानंतर, रोजचं असल्यानंतर काही वाटत नाही, पण पूर्ण एक आठवडा जरी घर बंद असलं तरी खूप घाण होतं. त्याच्यामुळे मला खूप क्लीननेस लागतो. आणि इथं तुम्ही पाहू शकता मी वडे करून ठेवलेत, तयारी सगळी करून, फक्त आता तळायचं आहे. मी असं करून ठेवलं कारण मग नंतर परत हात घाण होतात आणि मला ते आवडत नाही, मग करता करता हे करायचं. त्याच्यामुळेच मी आधीच वडे बांधून ठेवले आणि आता तेलात मस्त फ्राय करणार आणि खाणार. चला करते मी आता. तर इथं आपलं तेल तापलेलं आहे. माझे हेअर खूप ओले आहेत त्याच्यामुळे मी मागेच ठेवते. आज म्हणजे मी आज हेअर वॉश केला, त्याच्यामुळे मग मी लगेच ड्रायरने ड्राय नाही करत. नंतर ड्रायरने आपण ड्राय केलं तर काय होतं की त्यातलं म्हणजे केस खराब होतात, त्यामुळे लगेच ड्राय करायचे नाही. आता माझं इथे तेल तापलेलं आहे, तर इथं मी आता वडे तळून घेते जेवढे लागतात तेवढे.
इथं छान वडे तळून होत आहेत. आता वडे तळून झाल्यानंतर तुम्हाला छान डिश दाखवते. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला अजून ब्लॉग्समध्ये काय पाहायला आवडेल ते देखील मला सांगा. तसे मी ब्लॉग्सचे कंटेंट आहेत माझ्याकडे भरपूर सारे, पण तुम्ही पण मला कंटेंट सुचवा आणि मलाही आवडेल वेगवेगळे ब्लॉग्स करायला. तर मला एक आलं होतं की ताई तुम्ही Q&A म्हणजे क्वेश्चन अँड ॲन्सरचा ब्लॉग बनवा. तर मग तुम्ही मला क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन इन्स्टाला किंवा यूट्यूबला विचारू शकता. इथे छान आपले वडे झालेले आहेत वडे. आणि इकडं मी जसं तुम्हाला म्हटलं मी त्याच्यात काकडी खिसून टाकलेली आहे आणि जशी साखर लागेल, कुणाला गोड आवडते जास्त कमी गोड आवडते त्यानुसार, त्यामुळे साखर आधीच नाही टाकली मी, ज्यावेळेस सर्व करायची त्याच्यावेळेसच साखर टाकते. इथं छान कोशिंबीर रेडी आहे. ती काकडी खिसून टाकली आणि इकडं आपले वडे. तर चला आम्ही आता खाऊन घेतो मस्तपैकी.
तर मस्त आमचे दहीवडे खाऊन झाले आणि मग मी बसले होते असंच फोन बघत, एडिटिंग करत बसले होते ब्लॉगची. तर इथं पाहिलं तर तुम्ही परत पुन्हा पाहू शकता, अहो पुन्हा एकदा बिझी आहेत त्यांच्या कामामध्ये. त्यांना आठवडा झाला इतकं काम येत होतं की ते कंटिन्यू कामातच बिझी होते. त्यामुळे मी पण खूप कंटाळून गेले होते, कारण कंटिन्यू ते काम करत होते, त्यामुळे मलाही बोर होत होतं. मग शेवटी मी माझे राहिलेले माझे बाकीचे कामं करायला घेतली मोबाईलवर एडिटिंगची आणि स्टील ह्यांचं लक्ष पण नव्हतं की मी त्यांचा व्हिडिओ काढते, तरी ते कामात बिझीच होते. पाहू शकता एक दोघंच राहत असलं आणि एक माणूस पूर्ण बिझी असल्यावर किती बोर होतं. पण स्टील जाऊ दे, मला बाकीची कामं होती त्यामुळे मी माझी बाकीची कामं करून घेतली. आणि इकडे 4 वाजले होते, त्यामुळे चहा घेतला मस्तपैकी, आहोंना पण दिला, कारण थोडं फ्रेश वाटेल म्हणून.
तर माझी डाळ शिजलेली आहे आणि इथे पाहू शकता डाळ शिजलेली आणि इथं मी आता कांदा छान परतायला ठेवलेला आहे, कारण मला आता बनवायचे मुगाची भाजी आणि वरण आणि भाकरी असा मी स्वयंपाक बनवणार आहे. तर मी इथं काही असं कॅमेरा इकडे ठेवत म्हणजे ठेवता येतो मला इकडे कॅमेरा पूर्ण स्वयंपाक करत बसताना, पण मला असं वाटतं पूर्ण स्वयंपाक होतोपर्यंत दाखवायचं म्हणलं तुम्हाला मजा पण यायची नाही, त्याच्यामुळं मी काही पूर्ण शूट घेत नाही, डायरेक्ट जेवण केल्यावरच तुम्हाला दाखवते. छान झोप घेतली दुपारी आणि जेवण म्हणजे आज उपवास होता त्याच्यामुळं वडेच खाल्ले आणि मग चहा वगैरे पिलो. मग अशी पाहिलं तसं आम्ही चहा वगैरे पिलो. नाहूंचं काम तर कंटिन्यू चालू आहे. आता हा वीक त्यांना खूप काम भेटल्यामुळे ते खूप जास्त बिझी आहेत. माझा कांदा परतत आलेला आहे. कांदा परतत आला की मी त्यात टमॅटो वगैरे टाकेन आणि मी आधीच तयारी करून ठेवते, म्हणजे कुकर लावलं की कसं की कुकर लावला ना म्हणजे तोपर्यंत बाकीची तयारी करून ठेवते, म्हणजे वेळ वाया जात नाही. आता थोडं खाली तर इथं माझी छान भाजी झालेली आहे, तिला छान शिजवून घेते आता. आणि इकडे आपलं वरण उकळतं आहे.
तर आमचे आहो तिकडे गेलेले आहेत. आम्ही आता बाहेर आलेलो आहोत कारण दूध वगैरे संपलं होतं आणि ते दूध आणण्यासाठी गेलेले आहेत. आता बघूयात दूध भेटतंय की नाही. आम्ही डेअरीतलंच दूध नेहमी घेतो, पण आता दूध संपले. काल आम्ही गावाकडनंच आणलं होतं दूध खूप सारं, आमचं घरचं दूध. तर ते आम्हाला भरपूर दिवस गेलं, 2-3 दिवस गेला आम्हाला दूध, कारण 2 बाटल्या दूध आणलं होतं आम्ही. छान तापून त्याला आम्ही रोज हे करत होतो. तर गेलेत आहो आमचे, बघूया. त्याच्यानंतर थोडे चक्कर मारायची, थोडं खाली फिरायचे आणि मग आम्ही वरती जाणार आहेत. मग आम्ही जेवण वगैरे करू. तर इथे आम्ही चालत चाललोय दूध आणायला. तुम्हाला
सैरसपाटा मारायला चाललोय आम्ही.
मगाशी तुम्हाला आम्ही दूध आणायला गेलेलो, मी तुम्हाला दाखवले आहो, पण आम्हाला काही दूध भेटलं नाही. मला वाटते लाईटी थोडंसं ब्लर दिसतंय. तर मगाशी आम्ही गेलो दूध आणायला, बट विषय असा झाला की आम्हाला दूध काही भेटलं नाही, म्हणजे ह्यांना दूध नाही भेटलं. तर मग आता सोसायटीच्या इकडे थोडंसं आहेत दुकानं, तर तिकडे जाऊन बघूयात आता दूध भेटतं की नाही. भेटेलच ऑब्व्हियसली, आम्ही तिथूनच आणायचो. पण आता ज्याच्यासाठी गाडी नेली होती <laughs> ते काम झालंच नाही. आणि आता चालत चालत चाललोय. गाडी लावून दिली, म्हटलं तेवढंच फिरणं पण होईल. आणि अहो मला काही सुट्टी देणार नाहीये चालण्याशिवाय.
हो, एकदम चाललं पाहिजे आता.
मी त्यांना म्हणते, हा, मी त्यांना म्हणते तुम्ही जाऊन या, कमी चालते. तर इतकं चालवतात की ते पार 1-2 किलोमीटर चालवतात.
चांगलं असतं मित्रांनो.
इकडे सगळे कामं चाललेली सोसायटींचे, बऱ्यापैकी इकडं कन्स्ट्रक्शन चालू आहे. खाली आम्ही आलेलो आहोत आणि आहोंना आमचं दूध भेटलेलं आहे. <laughs> कसे दूध हे करत आहे, दूध पडले ना हातात ना खाली फुटलं ना मग मी तुम्हाला सांगेल.
हा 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 हा.
भाई क्या ॲटिट्यूड आहे. तर आमचं चालून झालेलं आहे ना. आमच्या आहो इकडे पाण्याचे जार्स घेत आहेत. भरपूर वेळ चाललो आम्ही आणि दूध पण भेटलेलं आहे. आता वरती जातो. आमचे फ्रेंड्स पण खाली आले होते. आम्ही फ्रेंड्ससोबत मस्त गप्पा टप्पा मारल्या आणि छान फिरलो तिथे खालीच, बिल्डिंगच्या खाली. आता हे जार घेऊन जात आहेत. तर चला आता जेवण करतो. गरमागरम मी भाकरी बनवणार आहे. तर अजून ब्लॉग संपलेला नाही आहे. बघा आता माझं जेवणाचं ताट. प्रकारे जेवण आहे, गुलाबजाम, काकडी आणि भाकऱ्या. आणि इथं मस्त चुरून खाणार आहे, त्याच्यामुळे मी असं सेपरेट प्लेटमध्ये नाही दिलं. आणि इकडे आपले नारळाची वडी, ज्या माझ्या मैत्रिणीने तिची गाडी घेतली तेव्हा नारळाची वडी आणि पेढे दिले. इकडे आपलं वरण आणि मस्त भात, भाजी. आता मस्त चुरून खाणार आहे. आयटमच भरपूर आहेत जेवणासाठी, छान छान. चला आता आम्ही जेवण करून घेतो.
चला.
टणटणे कसं लागतंय ते नक्की सांगा. आणि हो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा.
हो, लाईक करा.
भेटूया
पुढच्या ब्लॉगमध्ये.
इकडे बघून बोला.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
<laughs> तर मंडळी भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
बाय.
बाय. तुम्ही पण बाय म्हणा. जेवण करतायत. Bye bye.
Bye.